बघा, अं, चर्मकार संघटने स- समाजाचा आहे आणि दुसरं गोकुळ बारगुळे म्हणून आहे बघा, तिघालाही चेक मिळाले. तुम्हाला खोटं सांगत नाही. बरं माझा ऐका तहसीलदार साहेब येतो असं
सांगताय साहेब, दिव्यांगाच्या अठ्ठेचाळीस जी आर आहे, त्या जी आरची अंमलबजावणी जर ह्याने आमची केली, दिव्यांगाला विनाअट घरकुल आहे, दिव्यांगाची घरकुल योजना आहे, दिव्यांगाला दोनशे स्क्वेअर फूट जागा आहे, दिव्यांगाला पाच म्हणजे पाच टक्के गाळे आहे, ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, आज त्या गाळ्यामध्ये आम्हाला कुठं आरक्षण आहे का?
नाही आता ते तुम्हाला माहिती आहे सगळं. हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
आमदार निधीमधून तालुक्यामध्ये प्रत्येक आमदारानं ग्रामपंच तालुक्याचा तीस लाख रुपये वर्षाला निधी खर्च करायचा आहे. आतापर्यंत आम्हाला कोणी दिलाय का? दिव्यांगाचा जी पाच टक्के निधी म्हणताय ग्रामपंचायतला, ग्रामपंचायतला आम्ही अर्ज करतोय.
हम्म.
आणि हे कसं होतं, ग्रामपंचायती काय असती स्थायी नस आहे, पण त्याच्यावर प्रत्येक वेळी दर व पाच वर्षाला कुठला ना कुठला सत्ताधारी आलेला असतो.
हम्म.
त्यामुळे ह्याचं राजकारण त्याचं राजकारण म्हणून आमच्या दिव्यांग
स्वतंत्र मंत्रिमंडळाचं काय झालं ताई?
हे कसं झालं माहितीये का, स्वतंत्र अपंग मंत्रालय स्थापन केलं ना, जरी अपंग मंत्रालय स्थापन केलं ते आमच्या तोंडाला नुसतं पानं पुसली.
तिथं का नाही आवाज उठवला? हम्म.
त्याचे अध्यक्ष आमचे bacchukadu आहेत, उपाध्यक्ष मुंडे साहेब आहेत, परंतु त्यांना ज्या बी काही मागण्या मागितल्या असतील दिव्यांग बाबतीतच्या, त्या कुठल्याही मागणी त्या मंत्रिमंडळामध्ये अध्यक्षांनी मांडली तर मंत्रिमंडळानं एकही मागणी आतापर्यंत मंजूर केलेली नाही. मग ही जरी दिव्यांगाला स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना केली, आम्ही पेढे वाटले, हलग्या वाटल्या, मुख्यमंत्र्याचा आभार व्यक्त केलं की आमच्या दिव्यांगाचं स्वतंत्र मंत्रालय स्थापन झालं. स्वतंत्र मंत्रालय स्थापन झाल्यामुळे आम्हाला वाटलं की दिव्यांगाच्या व्यथा ह्या स्वतंत्र मंत्रालयामध्ये मांडता येतील, त्याचा स्वतंत्र मंत्री आहे, स्वतंत्र अध्यक्ष आहे, स्वतंत्र कार्यालय आहे आणि त्या कार्यालयामध्ये प्रत्येक तालुक्यावर प्रत्येक जिल्ह्यामध्ये ग्राउंड स्तरावर दिव्यांगाची कार्यालय स्थापन होणार, त्याचा अध्यक्ष असणार, एक सचिव असणार, असं आमचं मोठं आम्हाला बच्चू कडूला आणि आम्हाला आश्वासन मंत्रिमंडळाने दिलं. तेव्हा बच्चू भाऊनी पण त्यांना वाटलं की बाबा माझ्या दिव्यांग बांधवाला जर स्वतंत्र मंत्रालयाची महाराष्ट्र राज्यामध्ये पहिलं मंत्रिमंडळ स्थापन केलं आणि त्याचा आनंद उत्सव आम्ही दिव्यांग बांधवांनी मोठ्या आनंदानं उत्सव साजरा केला. परंतु ही फसवी योजना निघाली ना. आमच्या दिव्यांगाला पेन्शन वाढीची मागणी केली, दीड हजार रुपये आहे, सहा हजार मागतोय, देत नाही. आम्हाला घरकुल मागतोय, बरीच लोकांना स्वतःची जागा नाही. ज्या अंत्योदय योजनेची मागणी मागतोय त्याला नाही ना, दिव्यांगासाठी व्यवसायासाठी टोल मागतोय ती नाही. मग दिव्यांगाच्या ज्या बी काही काही मागण्या आहेत ना, तीही गेंड्याच्या कातडीचं सरकार फक्त होय होय म्हणतंय. पंचवीस सप्टेंबरला बच्चू कडूंच्या माध्यमातनं मग आमदार निवास, गांधी पुतळा, आकाश म्हणजे आमदार निवास पूर्ण ताब्यात घेतलं. पाच तास सहा तास अकरा पासून सहा वाजेपर्यंत उन्हात बसलो आणि सहा ते संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत भर पावसात आम्ही बसलो. तेवढं ऊन आणि पाऊस आम्ही अंगावर घेतला. तिथं अब्दुल सत्तार रावसाहेब दानवे आले, आमचं निवेदन स्वीकारलं आणि म्हटलं तीस तारखेच्या पण तीस सप्टेंबरच्या मीटिंगमध्ये तुमचं पूर्णपणे मागण्या मंजूर केल्या जातील म्हणून आम्हाला बच्चूभाऊंच्या आमच्या हातात तुरा दिला. आणि कालच्या ह्याच्यामध्ये काय आमची मागणी मंजूर केली नाही. त्याच्यात आणखीन आमच्या दिव्यांगाच्या ज्या भावना आहेत त्याच्यावरती म्हणजे कोराय चालू केलं. तिकडे अजित पवार म्हणते आम्ही राजकीय आरक्षणाची एक मागणी मागितली का, तर जसं शिक्षक कामध्ये सुद्धा आरक्षण आहे, प्रत्येक संघटनेमध्ये दिव्यांग म्हणजे आरक्षण असतं राजकीय, तसं आम्हाला बी वाटलं की आम्हाला सुद्धा दिव्यांगाला राजकीय आरक्षण असावं, जेणेकरून bacchukadu दिव्यांग नसताना आमच्या दिव्यांगासाठी लढतात. जर दिव्यांगाचा एखादा आमदार झाला तर, दिव्यांगाचा एखादा मंत्री झाला तर, दिव्यांगाचा एखादा खासदार झाला तर, ही आशा वाईट होती. म्हणून आम्ही एक राजकीय आरक्षणाची मुद्दा मागितला. त्याच्यावर अजित पवारांना हसून उत्तर दिलं. काय दिलं? राजकीय आरक्षण. आणि त्यांना आरक्षण दिलं तर आम्ही काय खुरपाय जावं का? असं ही माणूस डळडळीत मरतंय. ह्याला वाटलं की ह्याच्या पिढीन पिढी ह्याच्याच खात्यावर लिहिलंय, ह्याच्याच बुकात लिहिलंय की फक्त आम्ही जी मंत्रिमंडळ आहे ह्यांनीच आमदार खासदार मंत्री व्हायचं, त्याची बायको व्हायची, त्याचं पोरगं व्हायचं, म्हणजे त्याचं अख्खं खानदान पिल्लावर मंत्रिमंडळात जायचं, दिव्यांगानं जायचं नाही. म्हणजे ह्यानं सुद्धा आमचा मजाक उडवायचा. प्रत्येकाने आमच्या दिवंगत्वावर बोलायचं. अरे आमच्या दिव्यांगाला बी भावना आहेत, आम्हाला बी वाटतं आम्हाला बी स्वावलंबी जीवन जगावं. आमच्या योजना जर आमच्यापर्यंत पोहोचवल्या तर आम्ही स्वावलंबी होऊ. आमच्या जीवावर, आमच्या स्वतःच्या दिव्यांगाच्या हिमतीवर आम्ही आमचं कुटुंब सांभाळू. एवढ्या शासनाच्या जी आर आहेत, पण या काही जी आरची तालुका स्तरावर शासन स्तरावर याची अंमलबजावणी होत नसल्यामुळं आज आमच्या दिव्यांग बांधवाला रस्त्यावर उतरायची वेळ आहे.
शासन स्तरावर कधी मागणी केली का स्वतः सगळ्या दिव्यांगांनी जाऊन एकत्र? तुम्हाला असं वाटतंय का की पाच सहा जण, दहा बारा जण जाऊन हे मान्यता मिळेल?
किती करायचं? अहो पाच सहा जण अख्खं मंत्री मंत्रालय ताब्यात घेतलं, मंत्रिमंडळ शासन स्तरच होतं की आकाशवाणी आमदार निवास कुणाच होतं? अहो आमदाराच्या घरावर आम्ही डल्ल्या घालतो वरी जाऊन, तरी ह्यांना पत्ता लागत नाही दिव्यांगाच्या मागणीला. आज दिव्यांग अपंग असताना सातवा माळा चढून टेरीसवर चढून आंदोलन करतोय तरी आमदाराला फूस लागत नाही. आणि कुठं मग आमचं रडगाणं, आई सुद्धा मुलाला रडल्याशिवाय पाजत नाही, आम्हाला माहित आहे. पण आम्ही किती रडायचं? आज ग्राउंड लेवलला ग्रामपंचायतीला रडतोय, तहसील कार्यालयासमोर लढतोय, पंचायत समिती समोर लढतोय, कलेक्टर ऑफिस समोर जाऊन रडतोय, आणि इथं आमचा आवाज कुणी ऐकत नाही. म्हणून आम्ही मंत्रिमंडळ मंत्रालयामध्ये जाऊन लढतोय. मग आमचा आवाज ऐकणार कोण? आम्हाला वाली आहे का नाही कुणी? आमच्या मागण्या दिव्यांग आम्हाला तुम्हाला मतदान करायला चालतंय, मग आमच्या मागण्या मागायला आणि आमच्या मंजूर करायला तुम्हाला काय जड जाते?
दिव्यांगांच्या योजना तरी सांगा ताई, म्हणजे सगळ्या समाजापर्यंत जातील योजना.
अहो, दिव्यांगाची एक योजना आहे का मॅडम? दिव्यांगाला घरकुल योजना आहे, विनाट पाणीपट्टी नळपट्टी आहे, amdarnidhi आहे, खासदार निधी आहे, पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, या ज्या मोठ्या मोठ्या ज्या गव्हर्नमेंटच्या बँका आहेत त्यांचा पाच टक्के निधी आहे. ही जी तहसील कार्यालयाच्या आजूबाजूला आहे शासकीय जागेमध्ये, तिथं दोनशे स्क्वेअर फूट दिव्यांगाला व्यवसाय करण्यासाठी जागा आहे. या नगरपालिका ग्रामपंचायत स्तरावरती पाच टक्के गाळेमध्ये आरक्षित जागा आहे. आणि तुम्हाला सांगते, ज्या काही शासनाच्या जी आर मध्ये योजना आहेत, अडोतीस योजना आहेत, जे अंत्योदय दिव्यांगासाठी अंत्योदय योजना आहे त्याला जी पस्तीस किलो धान्य द्यावं लागतंय, दिव्यांगासाठी स्वतंत्र रेशन कार्ड आहे, एवढ्या सगळ्या योजना आहेत. पुण्या दिव्यांगापर्यंत शासनाने पोहोचवलेत का? ह्या ग्राउंड लेवलला जर ग्रामपंचायतमध्ये समजा एका ग्रामपंचायतमध्ये दहा दिव्यांग आहेत एका गावात, तर ग्राउंड स्तरावर जर ग्रामसेवक सरपंच यांनी जर सर्वे केला दिव्यांग किती आणि त्या दिव्यांगाच्या मागण्या काय आहेत बाबा, त्याला घर आहे का, त्याला जागा आहे का, त्याला रेशन काय काय मिळतं का, त्याचा निधी मिळतो का, ही जर त्या त्या स्तरावर मॅडम झालं ना तर ह्या गोष्टी आम्हाला आज या पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करायची वेळ येत नाही. मग आम्हाला प्रत्येक ठिकाणी तुच्छ समजले जाते. दोन हजार सोळाचा कायदा आहे, अपंगाला दिव्यांग बांधवाच्या भावना दुखावल्या, जर दिव्यांगाला लंगडं खुळं म्हणलं, आंधळं म्हणलं, पायावर व्यंगत्वावर जर बोललं, दिव्यांगाला जर मारहाण केली तर त्याच्यानुसार कायद्यानं कारवाई केली पाहिजे. पण त्या कायद्याची अंमलबजावणी कुठं कुठं होलेली झालेली दिसते. पण दिव्यांग बांधव मार खातो, शिव्या खातो, पण कुणीही म्हणत नाही की बाबा या कायद्याची अंमलबजावणी आहे, तुम्ही व्हावं, तुम्ही करावी. मग बऱ्याच योजना आहेत आणि बऱ्याच दिव्यांग बांधवापर्यंत ह्या योजना पोहोचलेल्या नाहीत. मग ह्या पोहोचण्यासाठी ह्या शासनानं बी मदत केली पाहिजे. आम्ही एक संघटना म्हणून नेतृत्व जरी करत असेल पण ही सगळी कामं प्रशासनानं करणं गरजेचे आहे. त्यांचं काम आम्ही संघटनेच्या माध्यमातून करतोय, मग प्रशासन पगार कशाची घेतोय? आज या प्रशासनाला आमची सेवा करायला, आपल्या या नागरिकांचं काम करण्यासाठी ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, तहसीलदार साहेब असेल, बीडीओ असेल, सगळे अधिकारी आपल्या जनतेची कामं करण्यासाठी पगार घेतात, पण त्याची सेवा आतापर्यंत केलेली अद्याप कुठं दिसून येत नाही. प्रत्येक वेळी आम्हाला रडावं लागतं, प्रत्येक वेळेस आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं, लढावं लागतं. मग ही कुठपर्यंत चालणार? ह्यासाठी आजचा आमचा लढा आहे.
दिव्यांगांचा आमदार प्रतिनिधी विधिमंडळात असला पाहिजे असं संजीवनी बारंगुळे यांनी वक्तव्य केलेलं आहे. दिव्यांगांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी पाण्याच्या टाकीवर जाऊन आत्महत्येचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. राज्याच्या विधिमंडळात सर्व समाज घटकांचे प्रतिनिधी आहेत, मात्र समाज व्यवस्थेने दुर्लक्षित केलेल्या दिव्यांगांचे प्रश्न मांडण्यासाठी विधिमंडळात कोणीही आमदार प्रतिनिधी नाही. त्यामुळे विधिमंडळात दिव्यांगांचा आमदार प्रतिनिधी शासनाने नियुक्त करावा अशी मागणी प्रहार संघटनेच्या जिल्हाध्यक्ष संजीवनी बारंगुळे यांनी केली आहे.
बार्शी तालुका पंचायत समितीच्या जवळ असलेल्या अलीपूर रोड येथील पाण्याच्या टाकीवर चढून दिव्यांग संजीवनी बारंगुळे यांनी आंदोलन केलेलं आहे आणि स्वतःच्या गळ्याला फास लावून घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. जवळच असलेल्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, तहसीलदार यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी बारंगुळे यांना आत्महत्या करण्यापासून परावृत्त केलं. त्यावेळी त्या बोलत होत्या की मुंबई येथे मंत्रालयासमोर प्रहार संघटनेच्या वतीनं आमदार bacchukadu यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांकडे राज्य शासनाने लक्ष वेधून घेण्यासाठी उग्र आंदोलन झालेलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दिव्यांग प्रतिनिधींना भेटीची वेळ दिली आहे. या भेटीमध्ये दिव्यांगांना दरमहा उदरनिर्वाह भत्ता मिळण्यापासून विविध कल्याणकारी योजनांचे लाभ मिळावेत अशा मागण्याही त्यांनी केलेल्या आहेत. दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचा प्रतिनिधी विधिमंडळात असणं आवश्यक आहे. राज्य शासन याबाबत सकारात्मक निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे. मात्र या भेटीत जर सरकारने दिव्यांगांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रयत्न केला तर मात्र राज्यात आणि सोलापूर जिल्ह्यात दिव्यांग बांधव अभूतपूर्व आंदोलन करतील असा इशारा पण त्यांनी दिलेला आहे. या आक्रमक पावित्र्यामुळे पोलीस अधिकारी तसेच तहसीलदार यांची मात्र घाबरगुंडी नक्कीच उडाली.
अनिवार्य आहे पहिलं डायलॉग. आता वर्षाला तीस लाख रुपये खर्चाचे तर आता दिव्यांग बांधव तालुक्यामध्ये किती आहेत? आता पाच वर्षाचा निधी म्हणलं तर दीड कोटी झाला वर्षाला तीस लाख. जर वर्षाचे तीस लाख रुपये आमदारानं खर्चले तर उदाहरण धरा हजार बार्शी तालुक्यात दिव्यांग आहेत, अठ्ठावीसशे दिव्यांग बांधवाची नोंद आहे, कोणाकडे सर्टिफिकेट आहे कोणाकडे नाही. तर वर्षाला तीस लाख जो निधी आहे अपंगाचा, हजारामध्ये शंभर लोकांना तुम्ही या वर्षी वाटा, पुढल्या वर्षी शंभर वाटा, आम्ही असं म्हणत नाही, पण त्या दिव्यांगाचं स्वावलंब झाला पाहिजे. पाच पन्नास हजार रुपये एखाद्या दिव्यांगाला दिलं, मी म्हणत नाही संजीवनी बारंगुळेला द्या, पण जी रेंगतय, जी घरात बसून आहे, एका एका घरात सर तुम्ही सर्वे करा, एका एका घरात तीन तीन चार चार अपंग आहेत, ह्यांच्या घरी दोन आहेत, ती दिव्यांगताई कुठं आहे त्यांच्या घरी तीन आहेत. जर घरातलेच दोन तीन दिव्यांग असतील, या दिव्यांगाची व्यथा बघा, एका घरात तीन तीन अपंग आहेत तर त्यांचा प्रपंच सर चालायचा कसा? आम्ही आमच्याकडे बघताना दुर्लक्षित घटक म्हणून बघितलं जातंय, आमच्याकडे बघताना दुर्लक्षित बघितलं जातंय, पण आम्ही काय म्हणतोय, आम्हाला दुर्लक्षित घटक समजू नका, आम्ही बी एक समाजातला घटक आहे. पंचायत समितीचा जो निधी असतो तो पाच टक्के असतो. खर्चाचं काय असतं सर माहित आहे का? ग्रामपंचायत लेवलला आम्ही ग्रामपंचायत आम्ही बीडीओ साहेबाला निवेदन देतो. बीडीओ साहेब सांगतात की सगळ्या ग्रामसेवकाची आम्ही बैठक बसू. बैठकीत बसवले की ग्रामसेवक काय करतात, ज्या दिवशी बैठक बसल त्या दिवशी ती आणतात, याला वाटला त्याला वाटला, कागदोपत्री दाखवतात, आणि ऍक्च्युअल त्या लोकांचा निधी वाटला जात नाही.
नाही नाही, मग ती व्यक्ती सांगेल असं चुकीचं कसं दाखवणार?
सांगतात ना, लोक सांगतात तुम्ही आता दिव्यांगाचा जो निधी आहे ना सर, शासन निर्णय काय आहे, ग्राउंड स्तरावरला जो दिव्यांगाचा पाच टक्के निधी आहे इतरत्र वळवायचा नाही, तो फक्त दिव्यांगासाठी.
हम्म.
ही ग्रामपंचायत लेवलला दिव्यांगाला काय वाटते, सतरंजी, एखादी टीलची पाटी, एखादी चादर, अरे काय खुर्ची, काहीतरी दिव्यांगाला काहीतरी स्वयंरोजगार होईल असं द्या.
स्वयंरोजगार स्वयंरोजगार होईल.
तुम्ही म्हणा दिव्यांग गावात दहा आहेत बाबा, दोन दिव्यांगासाठी वाटप करू, दोन दिव्यांगाचा धंदा चालू द्या, बाकीचं पुढच्या वर्षी दोन दिव्यांगाला द्या. आम्ही असं म्हणतो का की आम्हाला बी त्यातलं हजार पाचशे द्या, देताना हजार आणि पाचशे सर दिव्यांग आता दिवाळी आली, दिवाळीच्या तोंडाला ना हजार पाचशे रुपये तुम्ही आम्हाला देताय, काय होत आहे?
त्यात काय होणार आहे त्यांना?
अहो तुम्ही आज दिवसभराचा खर्च आहे दोन हजार रुपये, कुणी हॉटेलमध्ये जेवायला गेले तर तुमचा खर्च आहे पाच हजार रुपये, आणि तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये पेन्शन देता, ती बी वेळेवर होत नाही.
स्वयंरोजगार होणार आहे.
तीन तीन महिन्याला दिव्यांगाची पगार होती, ज्याच्या घरी काय कोण करता करविता नाही, जी कमवत नाही त्यानं काय खायचं? तुम्ही एक दिवस तुम्ही मला मदत करचाल, दुसऱ्या दिवशी शेजारी उभा करील का? आणि आमच्याकडे बघताना लंगडं खुळं आंधळं या भावनेत बघतेत, कोण मदत करणार? आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. अडोतीस ते अठ्ठेचाळीस जी आर आहेत. तुम्ही शासन त्या दिवशी दिव्यांगाला एक हात म्हणून मिटिंग झाली, आली झाली तहसीलमध्ये, त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या समस्या तुमच्यात लिहून घेतल्या की बाबा दिव्यांगाच्या आतापर्यंत योजना काय आहे.
हॅलो साहेब, आता ग्रामपंचायत स्तरावरती जेवढे काही ग्रामपंचायतमध्ये निधी आहे दिव्यांगांकरिता पाच टक्के, त्याचं काय कसं विल्हेवाट लावतात किंवा त्याचं युटिलायझेशन कशी करतात आता?
ताई तुम्ही बसा, बसा पायावर बसले, बसा सगळे बसा, आपण बसा, उभारच नाही बसा, उभारत येत नाही बसा, बसा काका खाली बसा, काय होत नाही बसा.
काय होतं आता आज आज जे बारंगुळे ताई आहे संजीवनी, त्यांचं आता चालू आहे
अहो हे डोळं कुठे गेलं?
आणि यात काय होतं, त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांचं असं म्हणणं आहे का त्याच्यामध्ये असं आहे त्याच्यामध्ये काही स्वयंरोजगार किंवा त्यांना गोष्टी नाही भेटत,
अहो हे जर म्हणाले तुम्हाला दिसना, ह्याला बी आंधळ केले. बरं झालं रे देवा.
एक मिनिट, एक मिनिट.
नाही राहणार.
हा काय अरे दुसरं याला जोड हाणायचे तर याला दुसरा कशाला करायचं?
कव्याचं एक अपंग आहे, त्याला तीन वर्ष पैसे कवे
फुटूला तर हाणून सवस धरा
हम्म.
कवे कव्याचं एक अपंग आहे ना, त्याला तीन वर्ष
आडवा झाला.
आता एक कवे कवेचे पण आहेत, त्यांचं म्हणणं एक तीन वर्ष झालं त्यांना कोणताच निधी भेटला नाही.
झाले पैसे. काय नाव आहे तुमचं?
यांची एखादी बैठक लावता येईल का आपल्याला ग्रामसेवकांसोबत?
नाव गाडेकर म्हणून का?
हे दोन चार दिवसांमध्ये एक लावून टाकू. हा, मी काय करतो, हवं तर या आ- आ- एक दोन चार दिवसातच लावू मग याच्या पूर्वी, आता पूर्वी. हम्म. पण त्यापूर्वी त्यांना काय घेऊन मागवा तर त्यांना तीन वर्षात किती निधी मिळाला, पाच टक्के प्रमाणे दिव्यांगांचा किती निधी होतं आणि त्यांनी काय खर्च, किती खर्च केला आणि काय खर्च केला. कारण ब- भांडी वाटले, सतरंजी वाटली, आ- असं नको, त्यातून त्यांना काहीच भेटणार नाही मग त्या लोकांना.
हे काय टीलची पाटी वाजवत बसायचे दिवाळीत.
त्या- हेतू आणखी मागणी पण अशी आहे का त्यातून काहीतरी त्यांचा स्वयंरोजगार किंवा काहीतरी उत्पन्न सर्व असं काहीतरी पाहिजे त्यांना.
भूक लागली की वाजवायची पाटी, पोट भरतंय.
आता ते गेल्या महिन्यात
पत्र द्या इश्यू करून, हे दोन तीन दिवसामध्ये हवं तर सोमवारी घेऊन टाकू, नाही तर आपण सोमवारी सोमवार किंवा शुक्रवारी घेऊ.
सतरा हजार खर्च गाडी तर कोणाला सांगितलीच नाही आज गाडी होती, उद्या लोक जावं असं काय सांगितलं नाही.
हो हो शुक्रवारी
सगळे लोक आपल्या करता आले. दुसऱ्या दिवशी फक्त सात आठ का नऊ लोक होते फक्त, आठ का नऊ
आणि सर आता आणखीन एक काय केलंय, मेडिकल सर्टिफिकेटचा प्रत्येक तालुक्यावरती कॅम्प घेतला.
कॅम्प घेत. हा
तो जो निधी आहे त्याचा जो खाण्यापिण्याचा खर्च आहे, ही दिव्यांग बांधव प्रत्येक ग्रामपंचायत मधून येण्याचा जो खर्च आहे तो आमच्या दिव्यांग बांधवाच्या
हम्म हम्म
शासनात बचत नितीन बचत कर सतरा हजार सतरा गाडी बाव अठराशे लोक नव्हती.
निधीतून नेला. मग का बरं आहेच किती निधी, निधी आहे किती, त्यातनं तुम्ही गाडी बी आमच्याच भाड्यानं हा त्याच केला.
अच्छा, म्हणजे ग्रामपंचायत त्यात खर्च केला का?
जाहीर जाहीर केलं, आम्हाला सांगितलं नाही.
जे आप शासन आपल्या दारी शा नाही नाही सगळीकडे
अचानक शासन त्यांनी काढलं निर्णय केला म्हणजे खर्च टाकला.
नाही नाही आता आपण जो कार्यक्रम घेतला परवा परवा जो झाला,
शा आता सगळीकड हा सगळीकड ग्रामसेवकानं गाडी काढली काढली म्हणून सांगायची, अपंगाला भरलं भरलं म्हणायचं.
हम्म
तिथं जे आहे तीच आमच्या अपंगाला डाळ भात होता, डाळ भात होता, सांगते की डाळ भात आमच्या अपंगाला होता.
ते खर्च कोणी केला, मग कोणी खर्च केला तो?
आणि जी मेडिकल सर्टिफिकेट काढणारी सगळी होती त्यांना पाच पकवान होतं, ते आमच्या पैशातून होतं. आम्हाला वाटलं सरकारनं खर्च केला असेल, पण आमच्या दिव्यांगाच्या निधीतून त्यांनी खर्च केला. आता निधी कुठं आहे आमचा? आम्ही म्हणलं होतं तुम्ही कॅम्प दिव्यांगाचा कुठं घेतला? दिव्यांगाच्या योजनेसाठी दिव्यांगाच्या निधीतूनच गाड्या काढायच्या ग्रामसेवकानं, तीच गेला. आता कुठलं मेडिकल सर्टिफिकेटचं काढलं ती बी पैसे आमचंच. आता ग्राम नगर वैरागची नगरपंचायत आता गेल्या वर्षी झाली, दोन वर्षाखाली, तीन वर्षाखालचा आधीचा जो ग्रामपंचायत होती दहा दहा लाख वीस वीस लाख रुपये सर निधी होता. आणि ज्यावेळी नगरपंचायत झाली आणि पहिला निधी माहित नाही म्हणतात लॅप्स झाला. निधी लॅप्स होतो का हो? का बरं होतो मला सांगा. जर तुम्हाला आमची मागणीच नसेल तर तुम्ही लॅप्स म्हणू शकता, पण वेळोवेळी आम्ही निवेदन देतो, आंदोलन करतो, तुम्ही लॅप्स का बरं म्हणू शकता? वैराग काय लहान नाही केला, दहा लाख वन टाइम दिला, त्याच्यावर तीन वर्ष निधी दिला नाही.
खर्च खर्च केलं नाही त्यांनी, खर्च केलं नाही म्हटलं
आणि शेवटी नगरपंचायतची स्थापना झाल्यावर आता म्हणतात की पहिला निधी लॅप्स झाला. मग पहिले तीन वर्षाचे पैसे गेले कुठं सर आमचे? मग आम्ही तळपळतो काय दिव्यांगाचा आमच्या हक्काचा द्या म्हणतो. आम्ही ना ग्रामसेवक सरपंच असेल, तहसीलदार साहेब तुम्ही असेल, बीडीओ असेल ना आमदार खासदार मंत्री कुणालाही सर आम्ही कोणाच्याही खिशातलं मागना आमच्या हक्काचं आम्हाला मागायलोय. आज दिव्यांगाचा अंत्योदय योजनेमध्ये समायोजन केलं, पस्तीस किलो धान्य मिळतंय, त्याच्या जीवावर माझा बाकीचा कुटुंबी खाईल. हा घरी जन्माला तीन तीन लेकरं आहेत सर, मतिमंद असा अपंग असतो की त्याला दोन दोन माणसं रेटावं लागतात. मग त्या माणसाला कामाला जायचं का दिव्यांगाला सांभाळायचं? मग ज्या शासनाची योजना आहे जर त्या मतिमंदाला भेटल्या तर त्याचं कुटुंब खाईल का नाही त्याच्या जीवावर? मग ही सुद्धा देत नाही, मग आम्ही काय करायचं, जगायचं कसं? आम्हाला जगण्याला साधन सांगा.
आज या जी गाळ्या आहेत, या गाळ्याच्या शहरीकरणामध्ये नगरपालिकेच्या गाळ्या असतील, पंचायत समिती असेल, नगरपंचायत असेल, त्या गाळ्यामध्ये पाच टक्के गाळ्या आरक्षितच पाहिजे, आम्हाला दिलं जात नाही. मग आम्ही धंदा कुठं मांडायचा? ही रिकामी जागा आहे, इथं दोनशे स्क्वेअर फूट जागा दिव्यांगाला धंदा करून खायची आहे, तिथं सुद्धा आम्हाला दिलं जात नाही. चांगले धडधाकटे लोक इथं आहेत सगळे. आज एखाद्या दिव्यांगानं टपरी चहाची टाकली तर नगरपालिका अतिक्रमण म्हणू म्हणू उचलून टाकते. ही माऊली रस्त्याला, वैरागच्या रस्त्याच्या कडेला भाजी मांडते चिखलात.
चिखला पाहिजे
चांगली लोक नोंद आहे त्यांची, टपऱ्या मांडल्या रस्त्याच्या कडाने, जी जागा आहे ती ब्याऐंशीची आहे, त्याच्यामध्ये अतिक्रमण करून नावं लावली, त्यांचा इलेक्शन त्यांचा चेअरमन बनवायचा ठरला आणि माझा दिव्यांग बांधव रस्त्याला बसतोय भाजी विकत, त्याला तुम्ही अं, वीस रुपये पट्टी मागताय, त्याला बसायला जागा नाही. आणि ह्या लोकांनी स्वतः नावानं गाळे करायचे आणि दुसऱ्याला जागीरदाराला धंदा करायला द्यायचा. अरे तुला धंदा करणं होत नाही, तू तुझी जागा धरू नको, आम्हाला दे की.
सर्वे झालाय का दिव्यांगांचा?
हा अहो दिव्यांगाचा सर्वेच जसं जन्म मृत्यूची नोंद आहे तशी दिव्यांगाची नोंद करावी लागते.
सर्वे झालाय?
साडेसहा हजार
किती लोकांचे आता त्यांचं काम आहे, नगरपालिका आपल्या नगरपालिकेचं आहे, पंचायत समितीचं आहे, आम्ही दिव्यांगाच्या माध्यमातून आम्ही देतोय, पण यांची काम आहे.
केलाय का सर्वे? केलाय का?
तेव्हा का मॅडम शासन स्तरावर नेमलेली जे अधिकारी लोक आहेत, सगळ्या योजनेचा लाभ शासनाचा दिव्यांगापर्यंत इतर लोकांपर्यंत पोहोचवायचं काम अधिकारी लोकांचं आहे, प्रशासनाचं आहे. पण आम्ही एक संघटना म्हणून, सामाजिक संघटना म्हणून तेवढी वेळ आम्ही करतोय का, तर आपण जोपर्यंत त्यांच्यापाशी रडत नाही तोपर्यंत त्यांना बी कळत नाही. मग आम्ही रडतोय तरी बी आम्हाला पाज आहे, कोणीच येत नाही, मग करायचं काय? रडल्याशिवाय पाजत नाहीत म्हणजे आम्ही किती रडायचं, ही भावना आहे ना. आता त्या दिवशी तुम्हाला मी निवेदन दिलंय आमदार निधीचं. मला एक प्रश्न काय साहेब, आमदार हा प्रतिनिधी आहे ती तुमच्या समोरच फॉर्म भरूनच सगळं होतं, मग ह्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या तुम्ही आमचे श्रेष्ठ आहेत, त्यांचे पण आहे, तुम्हाला अधिकार आहेत, तुम्हाला पावर आहे. आज ग्राउंड लेवलला
नाही, कलेक्टर साहेबांना आहे ते.
मग आमदार आता विधानसभेचं इलेक्शन आलं, उद्या काय उलटा पालट होईल नाही होईल, पण विधानसभेच्या आधी आमची मागणी आहे की आमच्या दिव्यांगाचा आमदार निधी आम्हाला वाटावा. भला तुम्ही दिव्यांग दुसऱ्याला द्या, संजीवनी बारंगुळे आंदोलन केली म्हणून मला देऊ नका, पण माझ्या दिव्यांग बांधवापर्यंत तो निधी दिला पाहिजे, एवढी माझी अपेक्षा आहे. आणि दोन हजार सोळाचा जो कायदा आहे तुम्हाला बी माहित आहे, पोलीस प्रशासनाला तर सगळ्याला माहित आहे, दिव्यांगत्वावर टीका करणं, लंगड्या पांगड्या खुळ्या म्हणणं ह्याची अंमलबजावणी आणखीन होत नाही. आम्हाला स्वावलंबी जगण्यासाठी किंवा मानपान होण्यासाठी म्हणून एक कायदा काढलाय, पण त्याची शासन स्तरावर ग्राउंड स्तरावर त्याची अंमलबजावणी होत नाही. त्याची तत्काळ झाली पाहिजे. कुणी बी येईल आम्हाला लंगडे म्हणीन, दीड पायाची म्हणीन, कुणी आंधळ्या म्हणेल, खुळ्या म्हणेल, कवर चालायचं. मग हे कायद्यात कशासाठी काढलाय? तर त्याची अंमलबजावणी होत नाही. तर आम्ही जगायचं कोणाकडे बघून? आम्हाला कोणी वाली आहे का नाही मला सांगा. आम्ही तुम्हाला मागणार, आम्ही प्रशासन आहे, आम्ही तुम्हाला मांडणार. ही का कोण आमदार खासदार चार दिवसाची पिलावळ आहे. पाच वर्षाला फॉर्म भरतेली, निवडून येतील, पडतेली, त्यांना कोण खात नाही. पण आम्ही तुमच्यापाशी रडायला लागलोय, आम्ही कुणापाशी रडणार नाही. आम्ही व्यथा मांडायलो आहे दिव्यांगाच्या व्यथा बघा, कसले दिव्यांग आहेत तरी बऱ्याच दिव्यांगाला कोणाला माहित सुद्धा नाही.
नाही, अचानक ठरल्यामुळं द्यायचं नाही.
नाही, हे हे जो आहे ना आमदार निधीबाबत मी कलेक्टर साहेबांच्या कानावर टाकतो आणि ग्रामपंचायतचा जो विषय आहे ग्रामपंचायतचा
सगळ्या मागण्याचं निवेदनाची प्रत मी तुम्हाला देते सर, त्या तुमच्या निवेदनाला आहे जोडून.
नाही नाही काय आहे त्याला ग्रामपंचायतच्या बाबतीत काय करू, ग्रामपंचायतच्या बाबतीमध्ये यांची बैठक लावायला सांगितलं सर्व ग्रामसेवकांची, त्याला तुम्ही पण उपस्थित राहा.
घरकुल योजना आहे, दोनशे स्क्वेअर फूट जागा आहे, बैठका लय लावल्या,
अजून नाही तीन वर्ष.
नाही आता.
लय लावल्या.
कसं आहे, नाही नाही कधी कधी झाली बैठक तुमच्या सोबत कधी बैठक झाली?
बीडीओ बरोबर झाले की, बीडीओ बरोबर झाले की
हा मग बोलू ना, काय नाही झालं, काहीतरी मार्ग सांगावं लागेल.
नुसतं सर.
बैठक झाली का नाही झाली? नाही नाही हम्म.
आणि ह्या काही आमदाराचं जे म्हणलं ना, आम्हाला आचारसंहिता लागायच्या अगोदर याची बैठक लागून मला पाहिजे. बाकीचं ही तर ग्राउंड स्तरावरला तुम्ही करणारच आहे ते नाही, पण आमदार निधीचा जो विषय विधान आपल्या आचारसंहितेच्या आधी ही विषय मला मिटवायचा आहे.
मी बोलतो, मी कलेक्टर साहेबांशी बोलतो
आम्ही कलेक्टर साहेबाला सुद्धा निवेदन दिलंय.
याबद्दल, मी बोलतो कलेक्टर साहेब. बसा बस. हा ग्रामपंचायत आहे ना, झालं ग्रामपंचायत
हम्म. ती निवेदन सगळे त्याचे झेरॉक्स देते सर मी.
ग्रामपंचायत याच्यावरून घेतो ना, थांबा मी पंचायत समिती म्हणलेलं आहे ना त्याच्यावर काढायला लावतो.
हा चालेल.
शुक्रवारी अकरा वाजता.